नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. शेतकऱ्यांचा अपमान सहन करणार नाही. वारंवार या राज्यात, या देशात शेतकऱ्याचा अपमान होत आहे. आज दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या मस्तावलेल्या कुषीमंत्री कोकाटे यांचा निषेध करण्यासाठी जळगाव जामोद तहसील समोर आज माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी बहुसंख्य शेतकरी बंधू उपस्थित होते.
करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
द्या जरा नारे जोरान द्या सर्व.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
सातबारा कोरा झालाच पाहिजे. सातबारा कोरा झालाच पाहिजे. सातबारा कोरा.
शेतकऱ्याला माफ झालाच पाहिजे.
सातबारा कोरा सातबारा कोरा
झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी या मूर्ख सरकारचे करायचे काय?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. खाली मुंडकं वर पाय.
या बिनडोक कृषी मंत्र्याचे करायचे काय?
खाली मुंडकं वर पाय.
या बिनडोक कृषी मंत्र्याचे करायचे काय?
खाली मुंडकं वर पाय.
या दलबदली सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
असो, धिक्कार असो.
कृषी मंत्र्याचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कृषी मंत्र्याचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. शेतकऱ्याचा कर्ज माफ करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कर्जमाफी आमच्या हक्काची, माफी आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
कर्जमाफी आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी
झालीच पाहिजे. 100% झालीच पाहिजे.
कर्जमाफी आमच्या हक्काची. धिक्कार असो, धिक्कार असो, कृषी मंत्र्याचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारणाऱ्या सरकारचे करायचे काय? शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना उलट बोलणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय? शेतकऱ्यांबद्दल वाईट बोलणाऱ्या कृषी मंत्र्यांचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हो बसते काय नियमात?
हो, सांगा मला पहिले.
धिक्कार असो, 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 धिक्कार असो. शेतकऱ्याचा कर्ज माफ करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. कर्जमाफी आमच्या हक्काची, कर्जमाफी आमच्या हक्काची. शेतकऱ्याला न्याय. शेतकऱ्याचं कृषी कर्ज माफ, शेतकऱ्याचं कृषी कर्ज माफ. धिक्कार असो, धिक्कार असो,
युती सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
युती सरकारचा धिक्कार असो.
अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खोटं बोलणाऱ्या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खोटं बोलणाऱ्या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? आज या ठिकाणी 4 दिवसाच्या आधी या राज्याचा कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली तर ते त्या ठिकाणी मुला मुलीच्या साक्षीगंध करतात आणि लग्न करतात, अशा प्रकारचं अवाच्य भाषेत त्या ठिकाणी तो बरगडलेला आहे. त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन त्या ठिकाणी दिलं आणि त्याचा जाहीर धिक्कार या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आज निवेदनामध्ये आम्ही जे आज सरकार सत्तेवर आलेलं आहे, त्या सरकारने 6 महिन्याच्या पूर्वी या ठिकाणी सत्तेमध्ये आलो तर आम्ही संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी त्या ठिकाणी करू अशा प्रकारचं वचन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं होतं. आणि आज आपण पाहिलं असेल, या राज्याचा उपमुख्यमंत्री अजित पवार सर्व लोकांना म्हणतो की 31 तारखेच्या आत कर्ज भरा आणि देवेंद्र फडणवीस म्हणतो की अजित पवार बोलले ते सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून या दोन्ही नेत्याचं आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी करतो की जे शब्द त्यांनी दिले ते शब्दाचं पूर्ण ते त्या ठिकाणी करू शकले नाही. आणि म्हणून जर शेतकऱ्याच्या कर्जमाफ ते या ठिकाणी करत नसेल तर त्यांनी आपल्या पदाचा त्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. कारण शेतकऱ्यांना कर्जमाफ झालं पाहिजे. लाडकी बहिणीचे 1500चे 2100 आम्ही करू अशा प्रकारच्या भूलथापा देऊन हे सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला जर त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं तुम्ही जे आश्वासन दिले त्या आश्वासनाची पूर्तता जर करता येत नसेल तर निश्चितपणे तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. ही मागणी आज आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून SDOला त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि या ठिकाणी दुसरं एक आवाहन आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना करणार आहे की कोणत्याही शेतकऱ्यांनी येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं कर्ज त्या ठिकाणी कोणत्याही बँकेमध्ये भरू नये. जो कोणी अधिकारी त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्रास देईल किंवा शेतकऱ्याचा अपमान करेल कर्ज भरण्याकरता, तर त्या अधिकाऱ्याला चोप देण्याचं काम या ठिकाणी शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करू. आणि माझी विनंती राहील की अशा शेतकऱ्यांना जर कोणी अधिकारी त्या ठिकाणी कर्जमाफीच्या बाबतीत जर बोलत असेल तर मला त्यांनी फोन करावा. मी त्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी माझ्या भाषेत त्याला उत्तर देण्याचा त्या ठिकाणी करू. आणि भविष्यामध्ये कोणताही अधिकारी त्या ठिकाणी शेतकऱ्याचं कर्ज मागायला कोणाच्या दारी जाणार नाही, अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी घेऊ.